आई झालेल्या भावनाईची ही व्यथा एक कथा होऊन राहिली. या माया मायेतील मोती इथे विखुरले, पण का ते मला सापडत नाही, का दिसत नाही? मी पापी आहे, पापी. मी पापी आहे. मी माझ्या आईला वाचवू शकलो नाही हो. का का मी जिवंत राहिलो? का आत्महत्या करून मी माझं जीवन संपवलं नाही? मला सर्वजण वेडे म्हणतात. खरंच मी वेडा आहे, वेडा आहे मी. की आहे मी मायेचा भुकेला. भूक लागली या तान्ह्याला तुझ्या मायेची, कुठे शोधू तुला आई माय पाखराची. या दुनियेत सारं सारं मिळत, पण अशी माया करणारी वहिनी मिळत नाही. पण या माझ्या वहिनीनं सिद्ध करून दाखवलं. पहाड तोडून गेली माया, क्षितिजावरती चढली. ध्रुवून गेला आनंदून ध्रुव तारा, माय माऊली भेटली. अरे ध्रुवा, तू किती भाग्यवान आहेस रे. तुला तुझ्या आईचं प्रेम मिळालं नाही, पण माझी आई तुझ्याकडे आली आहे. पहा पहा, ती आली आहे. बघा बघा, तो ध्रुव तारा कसा आनंदून गेला आहे. पण माझ्या मायेचा गाभारा मात्र रिकामा झाला आहे. त्या गाभाऱ्यात नुसता अंधार कोसळला आहे. देवी विना गाभारा सुना झाला. ध्रुवा, ध्रुवा, मीही येतो तुझ्याकडे, मीही येतो.